सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या story चे 208 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजूनं फक्त सासऱ्यांसाठी भाकरी बनवली आणि सासरे जेवायला लागले आणि म्हणाले, त्या मावस दीरसाठी यातली अर्धी भाकरी ठेव, तू एकच केली का? आता मंजूच्या मनात आलं होतं की असं म्हणावं, तो मावस धीर असला तरी थोरल्यांचा गडी आहे, तो शेतात राबणारा. मग त्यांच्या शेतात राबणाऱ्या गड्याला त्या शेताच्या मालकिनीनं भाकरी करून द्यावी, मी का देऊ? पण आता नको. इतकं जास्त आडवं लागणारी मंजू नव्हती, कारण त्याच्याही आईबापानं कधीतरी विजयची लहानपणी मदत केली होती असं विजय सांगायचा. आणि वड्याचं तेल वांग्यावर काढणारी मंजू कधीच नव्हती. नाहीतर तिनं ठरवलं असतं ना तर या लोकांना आडवं लागायचं तर एका एका गोष्टीला ती आडवी लागू शकली असती. आणि यांचं जगणं मुश्किल करून टाकलं असतं. मावस दीर आपलाच आहे, सगळे आपले आहेत, फक्त ती अवदसा सोडून. आता सगळ्यांना गोड बोलायचं. गोड बोलायचं म्हणजे नेहमीसारखंच राहायचं, कारण तिला नाटक करून गोड बोलायला जमत नव्हतं. ती नेहमीच गोड असायची आणि सगळ्यांना आपल्या बाजूनं करायचं आणि तिला एकटी पाडायची असा प्लॅन मंजूनं केला. म्हणून मग ती म्हणाली, अण्णा मी लगेच एक भाकरी टाकू का? आणि म्हातारं म्हणाला, अगं नको, राहू दे, आता यातलीच अर्धी अर्धी खातो, शिळी खीरसुद्धा असेल की नाही? मग त्या दोघांनी तेवढं खाल्लं आणि मनीषाचं पोरगं सारखं हेलपाटे घालायचं. मग आता इतक्या मोठ्या पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा घाट घालायचा होता आणि ती बाई देवाच्या पुढनं हलतच नव्हती. वातच दे, तेलच दे, अगरबत्ती दे, अशी देवाची सेवा ती करत होती बारक्या पोरीसारखी. म्हणतात ना, 900 चूहे खाकर बिल्ली चली हज को. आणि शुद्ध मराठीत एक खमकी म्हण आहे, करून करून भागली आणि देवपूजेला लागली, असं वागत होती ती. मग आता नुकतंच त्या देवाच्या भोवती उभा राहून पुरणपोळ्या होणार आहेत का? तासा दीड तासात स्वयंपाकाला बायका येणार होत्या. मग त्यांना पुरण कणिक तयार नको का पोळ्या लाटायला? पावसा पाण्याचे दिवस होते आणि लवकर स्वयंपाक आवरायचा होता. आणि हे जर सगळं तयार नसेल ना तर भावकीतल्या बायका काही कमी बोलतात का? किती नावं ठेवतात. आणि मग प्रत्येक सवासणीत यांच्या सवासणीचं आणि यांचंच नाव निघणार होतं की यांच्या घरी असं असं झालं. त्या बायका लय नावं ठेवायच्या आणि म्हणायच्या, बया दोन दोन सुना आहेत हिच्या, पण सदा ना कदा हिचं काहीच तयार नसतं, आम्हालाच येऊन पुरणापासनं करावं लागतं.
मंजूच्या सासूला खूप नावं ठेवायच्या. तिचं मॅनेजमेंट काही व्यवस्थित नव्हतंच. त्यात मोठी सूनही असली उठवळ, काहीच करू लागायचं नाही. सासूलाच नावं ठेवू लागायची आणि नुसती बोटं नाचवत म्हणायची, मला तर बया काहीच माहीत नाही इथलं, मी तर कधी येतच नाही, मी तर आत्ताच आली इथं. जणू काही आत्ता लग्न करून 2 दिवस झाल्यासारखं बोलायची. हिला काहीच माहीत नव्हतं. माझं माझं करून बोंबलायला तेवढं येत होतं, पण माझं माझं म्हणून पुढं पुढं होऊन जबाबदारीनं करत नव्हती. पण ज्या कार्यक्रमात मंजू हजर असेल ना, त्या कार्यक्रमात कुणालाही एक शब्द बोलू देत नव्हती. सगळं तयार असायचं. मागण्याच्या आधी सगळं द्यायची त्यांच्या हातात आणि मंजूच्या मॅनेजमेंटखाली सगळं सुरू होतं. आणि म्हणून मग स्वतः मंजूनं घरात सगळ्यात छोटं असून जाणतेपणाने डाळ घेतली आणि मंजू डाळ निवडत होती. तिला काहीही सांगावं लागत नव्हतं की अमकं कर, तमकं कर. ती स्वतः सगळं करायची. आणि डाळ घरची होती, हमखास म्हातारीकडून त्यात खडे राहतात हे मंजूला माहीत होतं, कारण तिलाही दिसत नसायचं. आणि अजय 5 किलो डाळ विकत आणण्याऐवजी म्हातारीला म्हणायचा, घरची डाळ कर. वाचवता येईल तेवढं पैसे वाचवायला बघायचा. आणि इतक्या वर्षाच्या अनुभवावरून कुठल्या वेळेला काय करायचं आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमात कसं वागायचं हे मंजूला माहीत होतं. तिचा अजिबात गडबड गोंधळ होत नव्हता. एकतर ती पुढे होऊन स्वतः करायची नाही, तर दुसऱ्यांना नुसत्या ॲक्युरेट सूचना द्यायची. आणि तिथं आता सांगलीची आत्या आली. तिने रात्री सगळ्या तमाशा ऐकला असेल ना शेजारच्या चुलत्याच्या घरातनं. आणि मंजूजवळ येऊन ती हळूच म्हणाली, काय झालं होतं गं रात्री? आणि आता मंजूनही ठरवलं, बास झाली अब्रू झाकून घेणं, आम्ही दोघी जावा जावा चांगले आहे असं दाखवणं बंद. कारण तिलाच ते आवडत नाही ना आपण नीट वागलेलं. रात्रीच म्हणाली होती ती, काही गरज नाही माझ्याजवळ यायची आणि लाडीगोडी लावायची. मग आता घे, आता उघड उघड शत्रुत्व घेतलं तर घेतलं. आणि मंजू तिला डाळ निवडता निवडता हळूहळू सांगायला लागली की ती अशी म्हणत होती, तशी म्हणत होती. आणि आत्या म्हणाली, जाऊ दे, ती बाई तसलीच आहे, सवाशणीत कोण असा धिंगाणा आणि तमाशा घालेल का, तिला अक्कलच नाही. अगं तिच्या एकटीचाच आवाज येत होता तिकडे रात्री, आणि विजू पण बोलला काय, दोघांचा आवाज येत होता. आणि इतक्यात अंगणात खाटावर बसलेल्या त्या बाजिंद्या चिवनं मनीषाला खुणवलं आणि म्हणाली, मम्मे ते बघ.
आणि मंजू आता हळूहळू बोलते म्हणजे आपल्याविषयी बोलते आणि कुचूकुचू करते असं तिला शंका आली आणि ती मंजूकडे बघायला लागली बाहेरून आत. पण मंजू अजिबात तिच्या थोबाडाकडे बघत नव्हती. ती खाली बघूनच डाळ नीट करत होती आणि बोलत होती. आणि मग मंजू आपली तिला म्हणाली, आत्या तुम्ही निघालात होय, सवाशणीला राहा की. त्या म्हणाल्या, नको बया, राखी पुनवेला आली होती, 3 दिवस झालं इथंच आहे, आता जाऊ दे घरी मसरं आहे ती, आणि मी जाते. आता म्हाताऱ्यानं अजयकडून 500, विजयकडून 500 रुपये घेतले आणि आत्याला दिले होते रक्षाबंधनाला, साडी घे म्हणून. आणि मग मंजू त्याला म्हणाली, आत्या घरात या, तुम्हाला हळदी कुंकू लावते. असं म्हणून देवाच्या खोलीत त्यांना घेऊन गेली. तर ही महामाया, तिच्या पोटात लगेच पाप आलं, लगेच बाहेर येऊन दरवाजाच्या बाहेर उभा राहिली ऐकण्यासाठी. खोलीच्या बाहेर वास घेत उभा राहिली, मंजू तिच्याविषयी सांगत असेल म्हणून. आता जो तो येणार तो मंजूलाच विचारणार होतं की काय झालं होतं. या तमासगिरणीला थोडीच विचारणार. आणि ती सांगून सांगून कुणाची चूक सांगल, कारण सगळी चूक तर नेहमी तिचीच असते. आणि तिच्या बुडाखाली किती अंधार आहे हे तिलाही माहीत होतं आणि म्हणून तिला आता खूप अस्वस्थ वाटत होतं आणि असुरक्षित वाटत होतं. आपल्याविषयी चर्चा करतात असं तिच्या पोटात येणारच होतं. आणि आत्ता आत्या बाहेर गेल्यावर ती आत्याला कशी तिचे नांगराच्या फाळासारखे लांब दात काढत म्हणाली, का तोच तेवढा तुमचा भाचा आहे होय, माझा नवरा तुमचा कुणी लागत नाही का, बोलायचं की माझ्यासोबत पण. असं मुद्दाम मुद्दाम माणसांना बोलवून बोलवून घेत होती आणि माझ्याशी बोला असं म्हणत होती. आता इतकी वर्ष झालं माणसं बोलायची आपुलकीनं तिला. अजयवर प्रेम होतं म्हणून तिच्यावरही प्रेम करायचे, तर त्यांच्याकडे ढुंगण करून बसायची, कारण गर्वानं फुगलेली असायची. सोनं नाणं संपत्ती पैसा माहेरची श्रीमंती याचा फार गर्व होता तिला. आणि नवऱ्याचं गरीबडं कुणीही नातेवाईक तिला नको होतं. तिच्या माहेरच्या श्रीमंत नातेवाईक तिला हवे असायचे आणि ती इकडच्या सासरच्या प्रत्येकाला नावं ठेवायची. ती घरी आल्यावर नवऱ्याचं नातेवाईक घरी यायला सुद्धा घाबरायचं, कारण ती अतिशय नीचपणानं तिरस्कारदर्शक वागायची आणि स्पष्ट बोलायची. आणि म्हणायची, बाई कुणी पण उठतं आणि इथं येतं, इथं जेव्हा येईल तेव्हा माणसंच असतात, कधीच घर रिकामं नसतं. शांत राहावं म्हटलं तर सारखी माणसं पाचवीला पुजलेली असतात. अशी घालून पाडून कुणाचंही नाव न घेता बोलायची ही बाई. मग कशाला कोणीही हिला बोलेल. शी, किती नीच बाई होती ना.
घराच्या वास्तुशांतीला आणि विजयच्या लग्नाच्या वेळी तर खूप माणसं असायची सासूच्या माहेरची. आता बहिणी भावजया येणारच की मदतीला, आणि त्यांच्याशिवाय घर भरल्यासारखं वाटत नाही. तर तेव्हा तर तिनं काय काय केलं हे बघायलाच नको. असे खूप टोमणे मारले होते. आणि म्हणायची, आधीच कार्यक्रमाला येऊन बसायची काय गरज आहे का? कार्यक्रमादिवशीच आलं तर चालत नाही का? यांच्या घरी खायला मिळत नसल्यासारखं इथं येऊन राहतात. 4-4 दिवस इथले तुकडे मोडतात. माझ्या नवऱ्याला पोती पोती भरून किराणा सामान आणावं लागतं आणि 8 दिवसात बाजरीचं पोतं संपलं. साधी काडीपेटी आणली तरी ही बाई हिशोब करत बसायची, इतकी कंजूस होती. आणि त्यावेळी चक्क असंच म्हणाली होती ही बाई. आणि हिची घाणेरडी बडबड ऐकून नातेवाईकांना किती वाईट वाटलं असेल. चिऊच्या लग्नात अजय आणि विजय त्या मावस आणि चुलत बहिणींना सुद्धा कशी बोलली होती. एका झटक्यात त्यांना परत फिरवलं होतं दारातनं. काय काम आहे, नंतर भेटा, कशाला भेटायचं, पोरगी तयार होती वगैरे वगैरे. जणू काही हिची पोरगी ऐश्वर्या राय लागून गेली होती आणि सगळे तिचे ऑटोग्राफ घ्यायलाच गेले होते. त्या सगळ्याजणी मंजू आणि विजयला सांगत होत्या की आम्हाला तिनं असं हाकलून लावलं दारातनं. आणि मंजू म्हणाली, मी तर इतकं काम करून मलाही तिनं तसंच केलं. तर असली ही उठवळ बाई होती. पण आता अजय आणि बाकीच्यांच्या तोंडाकडे बघून सगळं गिळावं लागायचं आणि बाकीच्या अडाणी बायका बघून ती त्यांच्यावर रुबाब करायची. वासरात लंगडी गाय शहाणी कुठली. पण जेव्हापासून मंजूचं लग्न झालं तेव्हा सुरुवातीला मंजूला पण थोडा त्रास झाला. कारण आता थोरलीच्या अशा वागण्यामुळे धाकटी तर जास्त शिकलेली, मग ती पण माणूस घाणी असेल असं वाटलं होतं. पण आता नाही. मंजूला सगळ्यांनी ओळखली होती आणि तिनं पुन्हा सगळं गणगोत एकत्र केलं होतं. आणि आता मात्र ही मंजूची कॉपी करत होती. आणि माणसांनी मला बोलावं असं वाटायचं, मंजूच्या तुलनेत मला जास्त मान द्यावा. कारण माहेरचं कोणी हिला आता जास्त हुंगलत नव्हतं. आई मेली आणि तिचा माहेरातून खानादाना उठल्यासारखंच होतं. आणि या आमच्या घरी, या आमच्या घरी असं मुद्दाम सगळ्याला म्हणायची. पण हिची पहिली चालरीत बघून तिकडं कोणी फिरकतही नव्हतं. आणि आता त्या आत्यानं मंजूकडे बघून मुद्दाम म्हणाली त्या आत्यांना, आमचं सारखं नाव काढतात मागं, आमच्याविषयी कुचू कुचू करतात, सगळ्यांना आमचाच गु खायला लागतो. आणि हे मंजूनं ऐकलं आणि मंजू इकडे डाळ नीट करत करतच म्हणाली, दिवसभर खाती आणि पालती झोपती आणि हिचा पाठीभर गु पडतो, म्हस कुठली, म्हणून हिचं शेण सगळ्याला चारते. नीच बाईला जेव्हा तेव्हा असं घाणेरडं बोलायला लाजसुद्धा वाटत नाही. आणि या बाईच्या तोंडाला सतत गूच बांधलेला असायचा. आणि नक्कीच मागच्या जन्मात भंग्याची अवलाद असेल ही, म्हणून सारखं आठवण येते तिला, असं मंजू पुटपुट करत म्हणाली.
पण बहुतेक तिनं ते ऐकलं नव्हतं आणि गप्प बसली होती. आणि मग असंच त्या आत्यासुद्धा तिची ती तसली क्षुद्र भाषा ऐकून म्हणाल्या, बया मी उगाच आली इथं, तुझं तर असलंच बोलणं असतं सारखं, मला दोन्ही भाषे सारखेच आहेत. तर ती म्हणाली, तसं असतं तर तिला आधी नसतं बोलला तुम्ही, मला पहिले बोलला असता आधी येऊन. मी बाहेर होती, मला न बघता तुम्ही आत आला, थोरली मी आहे. आणि असं म्हणाली ती बाई. आणि कुठं हिच्या नादी लागता म्हणून आत्या बाहेर आल्या. कारण थोरली आहे म्हणून अगोदर पाण्याचा तांब्या धाकटीच्या आधी भरून कधीच देत नाही ही. आणि असल्या गोष्टीत थोरलेपण कळतं. या बाईला ना कसलाच धरबंध नव्हता बोलण्याला. अडाण्यातल्या अडाण्या माणसाला सुद्धा कळायचं सगळं. पण हे बावळट धड येडं पण नव्हतं आणि धड शहाणं पण नव्हतं. मग दिवसभर हे जनावर आता असंच करणार होतं. भावकीतल्या बायका हळूहळू यायला लागल्या आणि उघड उघड न बोलता अशीच आदळ आपट ती करणार होती आणि तिचा राग व्यक्त करणार होती ती. आणि मंजू डाळ शिजायला घातली मंजूनं, एकीकडे भातसुद्धा शिजायला टाकला आणि खिचडी परतायला बसली. इतक्यात मंजूची नणंद आली कविता, आणि मंजूसोबत बोलायला लागली. तशी मंजू तिला म्हणाली, ताई माझ्याजवळ बसू नका, बाहेर व्हा. तिला आता डाऊट येतोय, कोणी पण माझ्याजवळ आलं की तिला वाटतं मी सांगते की काय भांडणाचं, आणि रात्री भांडण झालंय, तुम्ही बाहेर व्हा. ती लगेच मागं येईल आणि उगीचच तुमच्यावर डूख धरेल. आणि नणंद मागे सरकली. आता नंदला काही माहीत नव्हतं का तिचा स्वभाव, मंजूनं वेगळं काही सांगण्याची गरजच नव्हती. मग ती चुलत सासू वगैरे आल्याच आणि ती तिचा मोठीपणा दाखवत म्हणाली, बाई गं, अख्खं घरदार प्युरिफायरचं पाणी पितं, केवढा मोठा बसवलाय माझ्या लेकानं, पण तरी पण आम्ही आजारीच पडतोय. डॉक्टरकडे गेलो तर तो म्हणाला तुमच्या प्युरिफायरचं पाणी लय शुद्ध आहे, त्यात काहीतरी कमी पडतं. तर अशी ही खेड्यातली जनता कुठली पण गोष्ट कौतुकानं घ्यायची आणि अति करायची आणि ती चांगलट येते. सोन्याचा कंठा जीव घेतो म्हणतात ना, अशी त्यांची अवस्था.
आणि मंजू त्यांना सांगत होती की जास्त प्युरिफायरचं पाणी पिणं चांगलं नसतं आत्या. मान्य आहे की त्या साध्या पाण्यात खूप क्षार असतात, पण प्युरिफायरच्या पाण्यातून तर सगळे क्षार काढून घेतात आणि काही क्षार आपल्या शरीराच्या गरजेचे असतात, ते मिळतच नाहीत आणि म्हणून माणूस आजारी पडतो. आणि ती म्हातारी मंजूचं ऐकत होती आणि ही कुत्री अडाणी आली की बाहेर आणि उगीचच मंजूच्या मागे येऊन भुंकत त्या चुलत सासूला उद्देशून म्हणाली, हे तुम्हाला कळत नाही होय, बघा की कशी सांगते मास्तरीन.
आणि मंजू गेली तिथनं हालून मूर्खबाई म्हणून. तिला आता तिचं थोबाड पण बघू वाटत नव्हतं आणि उगीचच अशी मंजूची खोड काढायची. मग नंतर चूल पेटली आणि तिथे देवाचा कार्यक्रम सुरू होता आणि मंजू जाळ फुकायला गेली आणि आगाऊ विजय तिला मुद्दाम म्हणायचा, ए फुकणे. आणि मंजू हसायची. विजयसुद्धा खूप आगाऊ होता. ती मनीषा ऐकायची आणि विजय मुद्दाम तिला म्हणायचा, ए फुकणे. आणि आता चिवचं पोरगं तिथंच खेळत होतं आणि मंजूचा सासरा, चुलत सासरा या सगळ्यांनीच त्या चिवच्या पोराला ए पाहुण्या ए पाहुण्या म्हणून हाक मारायला सुरुवात केली. आता खेड्यातली म्हातारी माणसं अशीच बोलतात पाहुणं म्हणून. आणि ही सगळी फौज मंजूच्या बाजूनच होती. आणि आता ही गांडमणी तोंड फुगवून गप्प बसली. गाडग्यासारखं तोंड झालं होतं तिचं फुगून फुगून. आता सासऱ्यांना भांडेल का, माझ्या नातूला पाहुणा काय म्हणताय म्हणून? कारण पाहुणाच होता ना तो. या मूर्खबाईनं जन्माला घातला होता का त्याचा बाप? काही गेली होती निजायला इवायाच्या म्हणजे चिवच्या सासऱ्याच्या खाली, तेव्हा तो पाहुणा नाही असं बोट नाचवत नाचवत मंजूला म्हणत होती. येडपटबाई अंगलट यायचंच बोलायची. आणि असं मंजूच्या तोंडाला फार फार यायचं की तिला असंच म्हणावं. पण अजूनही मंजू मर्यादा राखूनच बोलत होती. मग मंजूनं खिचडी भाजली आणि हिला तेल हवं होतं. ही देवाच्या हाताखाली करत होती ना सगळं, मला मला सांगा म्हणून. आणि मंजू तिकडे फिरकतच नव्हती. आणि मुद्दाम आली आणि धाडकन मंजूच्या पुढनं किटली उचलली आणि घेऊन गेली. आणि ती जिथं असायची तिथं मंजू जातच नव्हती, दुसरीकडं काम करायची. मग तिचं पोरगं भूक लागली म्हणून तिथं आलं आणि मंजू म्हणाली, तुला खायची का खिचडी, चल घे खा. आणि तो आणि चिव सगळे मंजूने केलेली खिचडी खात होते. मंजूसुद्धा त्यांना आपुलकीने देत होती, त्यांना हवी तशी गोड तिखट खरपूस भाजलेली. तर ती बया तिथं यायची आणि तिच्या पोरांना म्हणायची, तुला काय पाहिजे फक्त मला मागायचं. पण ती पोरं तिचं ऐकतच नव्हती. आपली आई किती शहाणी आहे हे त्यांनाही माहीत होतं. माणसात माणूस ठेवत नव्हती, सतत तोडातोडी करायची. आणि मंजूचं सुद्धा एक तत्व होतं, ज्याच्यासोबत मतभेद आहेत त्याच्यासोबतच भांडायचं, ते सुद्धा ती भांडली तर, त्याच्याशिवाय आपण शस्त्र उचलायचं नाही. ती तात्विक होती आणि तत्वानंच वागायची. पण या बाईला कसलंही तत्व नव्हतं. तिची पोरं कशीही असली तरी तोंडावर वाईट बोलत नाहीत ना, मग त्यांनाही गोडच बोलायचं. या नालायक बाईसारखं बोटात काटा रुतला म्हणून अख्खा हात तोडून टाकायचा अशी नव्हती ती. मग मंजू बायकांना खिचडी खायला द्यायची उपवास असणाऱ्यांना, तर लगेच तिथं पळत पळत यायची, त्यांच्यासोबतच बसायची आणि मंजूनं केलेली ताटं घ्या खिचडी खा खा म्हणून वाढायची आणि तिथेच बसायची. मंजू त्यांना काय सांगते का ते ऐकण्यासाठी. म्हणजे तिच्या पोटात सारखं पापच यायचं आणि तिनं मंजूचा धसका घेतला होता.
मग मंजू कविताला म्हणाली, ताई तुम्ही खिचडी खाणार का? कविता म्हणाली, वहिनी मी नंतर खाते. आणि आता मंजूनं स्वतःला खिचडी वाढून घेतली आणि विजयला सुद्धा त्याच्यासाठी वेगळी केली आणि नवऱ्याच्या शेजारी जाऊन मुद्दाम खात बसली. या कुत्रीला दरवेळीसारखं ताई खा खा म्हणाली नाही. मग अजय आला आणि मंजू उठणारच होती त्याला खिचडी द्यायला, तर ही लगेच बाहेरून पळत आत आली आणि अजयला ताट भरून खिचडी आणून दिली. नवऱ्यावरच्या अति जास्त प्रेमाखातर. जातच वडाळ होती, पाठीमागच्याला काही राहिलं नाही पाहिजे असा तिचा हेतू. आणि अजय म्हणाला, ए इतकी खात असतात काय खिचडी, कमी करून आण. पाठीमागच्यांना राहू दे की बायकांचा उपवास असतो, पोरं खातात. मग तिनं लगेचच खिचडी कमी करून आणली. खा प्या असलं काही नाही. आणि कविता म्हणाली, वहिनी तुम्ही पण खा की. तर म्हणाली, मला नको. आणि आता मंजू उठली आणि अजयला म्हणाली, भाऊ आणखीन हवी का खिचडी? तो म्हणाला नको आणि निघून गेला. मंजूची चुलत नणंद आली होती अजयला विजयला राखी बांधायला, ती तिथंच होती आणि ती मनीषा मुद्दाम तिथंच उभी होती मंजू विजय तिच्याशी काय बोलतात ते ऐकायला. आणि विजयची वेगळी केलेली गोड खिचडी शिल्लक होती. मग आता न खाणाऱ्या नवऱ्याला प्रेमानं कसं एक्स्ट्रा खायला लावायचं हे मंजूनं दाखवून दिलं. ती वाटी भरून त्याची खिचडी घेऊन आली आणि म्हणाली, अहो घ्या. आणि विजय म्हणाला, नको ग बास, पोट भरलं माझं. आणि मनीषा देखतच मंजू लाडात म्हणाली, जानू असं काय करता, घ्या म्हटलं की घ्यायचं. आणि त्या अडाणी बायकांना बघून म्हणाली, you love me ना? आणि विजय हसायला लागला आणि म्हणाला, आण इकडं. आणि त्यानं खायला सुरुवात केली आणि म्हणाला, मंजू जास्त होते ग, मग तू पण अर्धी खायची, असं म्हणून तिला अर्धी खायला लावली. आणि म्हणाला, माझ्याच एकट्याचं पोट फाडतेस का खायला घालून? आणि मंजू हळूच चोरटा डोळा मारत म्हणाली, it's my love जानू. आणि हसायला लागली. आणि हे ऐकलं तसं जळकुटी मनीषा पायऱ्या उतरून खाली निघून गेली. आणि आता जे ऐकायचं होतं ते राहिलं बाजूला, दुसरंच ऐकायला मिळत होतं ना. आणि ते ऐकून तिचं पित्त उसळत होतं. मग कशाला थांबेल तिथं.
मग त्यानंतर अजय विजयला त्या चुलत नंदेनं राखी बांधली. मंजू आणि विजय तिच्या पोराच्या लग्नाविषयी बोलत होते हळूहळू. तिनं मंजू विजयला तिच्या पोरासाठी पोरी बघा असंही सांगितलं होतं, कारण त्यांना माणसांची पारख असते म्हणून. आणि ही मनीषा पुन्हा तिकडं फिरकलीच नाही मंजू विजयचा रोमॅन्टिक बोलणं ऐकायला. आणि बाहेरूनच अजयला म्हणायचे, बघा कसे कुचूकुचू करतात माझ्याविषयी. आणि अजय तिला म्हणाला, येड्या भोकाची बाई आहेस का तू?
आता पाहुण्या रावळ्याशी त्यांनी बोलावं का नाही? जा त्यांच्या शेजारी बस आणि ऐक काय म्हणतात ते. त्यांना काय फक्त तुझ्या एकटीचाच विषय आहे का काय तेव्हा बोलायला, ऐकायला आणि बोलायला? तुझ्यापेक्षा इतरही महत्त्वाचे विषय आहेत. उगीच सवाष्णी आहेत, बाहेरच्या बायका आहेत, गप बस. आणि तरीही ती बिनडोक बाई यायची, इकडून तिकडून फिरायची, ऐकायचा प्रयत्न करायची आणि निघून जायची. असलं ज्ञान गेलेलं होतं ते. आणि त्याचं लक्ष फक्त याच गोष्टीवर असायचं. मग हिचं लक्ष संसारावर कसं असेल तुम्हीच सांगा. मग आता जास्त बसत नव्हती दरवेळीसारखी, मुद्दाम मंजूसारखं काम करून दाखवायचं होतं ना. आणि मंजूला कुणी नावजू नये हिच्या तुलनेत, किती जास्त काम करते. 4-5 पडलेली भांडी घासायची, डाळ भाजली पुरणाची आणि पुरण वाटायला मंजू आणि तिची चुलत जाऊ बसली. आणि तिची नणंद तिथंच मिरच्या भाजत होती आणि तिथंसुद्धा येऊन लगेच बसली ठमकारून सगळं काम सोडून. आणि मंजूला तर खूप हसायला यायचं. मग तिला लसूण सोलायला सांगितला तर उगीचच वरणाला सोलतात इतका छोटासा थोडा लसूण सोलला, वरणाला लागतो इतका, आणि उठली. इतक्यात मंजूला फोन आला तिच्या मैत्रिणीचा आणि मंजू तिच्याशी हिंदी इंग्लिशमधून बोलायची, हसायची आणि ते तिला बघवत नव्हतं तिचं इतकं चांगलं इंग्लिश ऐकून. कारण हिला येस, नो, कम, गो एवढ्याशिवाय काही येत नव्हतं आणि त्या नातवाला तेवढंच शिकवायची. आणि मंजू नंदला म्हणाली, ताई अहो माझा वाढदिवस मुलांनी किती मोठा केला माहीत आहे का? अहो आम्ही हॉटेलमध्ये करतो दरवेळी आणि 5 केक आले होते. आणि माझ्या मैत्रिणी तर काही बघायलाच नको, मला पुरणपोळीचे सुद्धा डबे देतात, मला आवडतात म्हणून, असं मंजू मुद्दाम सांगायची. आणि हे सगळं खरंच होतं, नाही असं नाही, कारण ते मनीषानं सुद्धा ऐकलं होतं आणि बघितलं होतं स्टेटसमध्ये. तसं तसं तिचं तोंड वाकडं व्हायचं. मग इथला मिक्सर खराब होता म्हणून कविता तिला म्हणाली, वहिनी तुम्ही बसलाय तर हे घ्या सगळं मिरची आणि तुम्ही कुठून आणा आमच्या घरनं जाऊन. तर ही बिंडोकबाई म्हणाली, आणतील की चिवचे पप्पा, मी नाही जात बाई, तुमचं घर उघडं असतं, कुलूप घातलं नसतं आणि काही चोरीला गेलं तर. म्हणजे आता या बाईला स्वतः जशी इतरांवर विश्वास ठेवत नाही, गैरविश्वासू आहे, तसं सगळ्याला समजायची. आणि चक्क नवऱ्याला सवाष्णीच्या आमटीचं वाटण वाटायला लावत होती ही मूर्ख बाई. मग घरी तर काय काय करावं लावायला लागत असेल आणि काय काय धुवायला लावत असेल ही, असा प्रश्न मनात पडल्याशिवाय राहील का? आपल्या नवऱ्याचा मान आपणच राखायचा असतो चार माणसात, पण हिनं त्याचं काहीही ठेवलं नव्हतं. चक्क मिरची कुटायला सांगत होती इतक्या बायका असून. म्हणजेच हिला मंजूला सोडायचीच नव्हती. आणि कविता म्हणाली, नको त्याच्या हाताची आग होईल, गड्यानं कुठं मिरची कुटतात का? तर दात काढत म्हणाली, त्यांना सवय आहे, ते सगळं करतात.
आणि मंजू कविताला म्हणाली, ताई मी जाऊ का? आणि चुलत जाऊला म्हणाली, चल गं माझ्यासोबत, तुझ्या घरनं आपण कुठून आणू. तर लगेच उठली आणि म्हणाली, चला मी पण येते, मला तुझं घर बघायचं आहे. आता काय म्हणावं हिला. मंजूला एकतर तिचं तोंड बघायची इच्छा नव्हती आणि ती मंजूचा पिच्छा सोडत नव्हती. मग मंजू पुरणपोळ्या भाजायला बसली आणि दोघी तिघी जणी लाटत होत्या, एक जण गोळे करून देत होती. आणि तिकडं बाथरूममध्ये कपडे अजून तसेच पडले होते वाट बघत. आणि हिला अपेक्षा होती की कुणीतरी धुवावे, पण कोणीही तिकडं फिरकलं नाही,
कारण कपडे फक्त तिच्याच फॅमिलीचे होते. सासू पण नाही आणि मंजू पण गेली नाही. आणि आली की तिथं जशी सकाळी पाट मागत होती तसं मंजूच्या हातातनं उलातनं मागितलं आणि मोघमच म्हणाली, मी भाजणार आहे पोळ्या, मला भाजायच्या आहेत. आणि मंजूनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. आणि ती 2 वेळा म्हणाली असंच की मी भाजणार पोळ्या, पण मंजूनं पुन्हा ऐकून न ऐकल्यासारखं केलं. आणि एक चुलत सासू म्हणाली तिच्या कौतुकाखातर, मंजू अगं दे तिला, भाजायचं म्हणते तर भाजू दे. आणि मंजू म्हणाली, मलाच पोळ्या भाजायच्या आहेत, मी नसती उठत. आणि ती गुपचूप मंजूच्याच समोर पोळ्या लाटत बसली, पण तिथनं हलली नाही, कारण मंजू इथे पण काहीतरी सांगेल की काय असं वाटायचं तिला म्हणून. आता ही कुठं कुठं मंजूला अडवणार होती काय माहीत. कुणी एखादी दुसरी बाई मंजूला चिकटली की तिच्या मागे यायची. आता किती लक्ष ठेवून ठेवून ठेवणार ही अवदसा कुणास ठाऊक. तिला इतकं कळत नाही का की बोलणाऱ्याच्या तोंडाला कुणी हात लावू शकत नाही. बोलणारे कुठे पण कसं पण बोलतात. मग एक बाई पुरणपोळीचे गोळे करून द्यायची आणि ते गोळे तिच्यापासून लांब होते आणि मंजूपासून जवळ. आणि ती सतत गोळा मागायची. इतर बायकांचं लक्ष नसलं तर 5-6 वेळा मागायची, इशारे करायची. आता मंजूला हे दिसत होतं, पण सौजन्य म्हणून सुद्धा मंजू तिला मध्यस्थी करून गोळा देत नव्हती, देणारही नव्हती. कारण मंजूने तिला कधीच जाऊ म्हणून सुद्धा आणि एक माणूस म्हणून सुद्धा मनातनं काढून टाकली होती. एका पैशाचा सुद्धा मान तिच्या मनात नव्हता त्या मनीषाविषयी. आणि आत्ता ती इतकी समोर होती तरी मंजू तिच्या तोंडाकडे बघत नव्हती. आणि ती पुरणपोळी लाटायची, तव्यामध्ये टाकताना मुद्दाम आपटायची, मंजूचा राग काढायची आणि व्यक्त करायची. मंजूसमोर मुद्दाम चार्जर आपटायची, तांबे आपटायची. तशीच आता पुरणपोळी आपटत होती. आणि काय करावं या बाईला, अशी पुरणपोळी आपटल्यावर हिला देव प्रसन्न होईल का, तुम्हीच सांगा. आणि खरंच त्या अजयची काही चूक नाही. हे असलं मसरू आहे म्हणून अजयनं हे सगळं ओळखूनच या बाईला वेगळं घर बांधून दिलं असावं. घरच्यांसोबत मिसळतच नव्हता असं त्यावेळी मंजूला वाटलं. आणि वेगळा राहून आधीच बंगला बांधला एकट्यासाठीच म्हणून विजय त्याला दोष द्यायचा, मला एकत्र घेतलं नाही, स्वतःचा विचार केला. पण आता ही बाई एकत्र राहण्याच्या लायकीची नाहीच. असं जर करत राहिली तर कसं होणार? आणि मंजूसारख्या मुलीनं या अक्कलशून्य बाईच्या नादी लागणं कितपत योग्य आहे, तुम्हीच सांगा.